श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी चरित्र सारामृत App आपण घेणार आहोत. प्ले स्टोअरमध्ये जावा, तिथे सर्चमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत App ह्याची पूर्ण माहिती मी देत आहे. हे पहा, ॲपचे फोटोज आहेत. हे कसं आहे ॲप ते आता आपण डाउनलोड करूया त्याला. 21 अध्याय आहेत, स्तोत्र आहेत, सर्व काही या ॲपमध्ये आहे. जे काही स्वामींच्या भक्तीसाठी, सेवेसाठी उपयुक्त आहे ते सगळे ह्या ॲपमध्ये आहे. आता आपण ॲप ओपन करूया. हे आता पहिलं पेज आहे ॲपचं. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रारंभ, अध्याय 21 आहेत, स्तोत्र आहेत. हे पहा, don't allow करा, तर अलाव करा. पहिल्यांदा आहे स्वामींचा जप. प्ले ऑफ आणि ऑन करायचं बटन आहे ना, तिथे जाऊन ऑफ करा. स्तोत्र लागतात, स्तोत्र 8 स्तोत्र आहेत. तारक मंत्र, श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र, श्री स्वामी समर्थ अष्टक, श्री स्वामी महाराजांची पहिली आरती, श्री स्वामी समर्थ दुसरी आरती, श्री स्वामी समर्थ मानस पूजा, श्री स्वामी समर्थ माला मंत्र, श्री स्वामी समर्थ अष्टोत्तर शत नामावली. हे सगळे 8 स्तोत्र आहेत. आरती 2 आरती, मानसपूजा स्तोत्र 2, अष्टक आहेत 2. ते
श्रुति का ब्रेकअप के साथ डील करने का तरीका
ॲडव्हर्टाईज आली. आता आपण अध्याय पाहूया. ह्यात पूर्ण 21 अध्याय ह्यात आहेत. मी तुम्हाला दाखवते एक एक करून. अध्याय पहिला हा आहे बघा, पूर्ण पूर्ण आहे त्याच्यामध्ये, संपूर्ण त्याच्यामध्ये. अध्याय 1 पहिला अध्याय आहे. स्क्रोल करते मी, बघा सगळं आहे त्यात. आता मी तुम्हाला दुसरा अध्याय दाखवते. ॲडव्हर्टाईज झाली आहे. हा बघा, दुसरा अध्याय पण सगळं आहे, पूर्ण आहे. ह्यात सगळी माहिती ह्यात आहे. पूर्ण 21 अध्यायांची माहिती आहे. हा तिसरा अध्याय बघा, परत चौथा अध्याय पहा. पूर्ण A to Z आहे ह्यात. खूप चांगला ॲप आहे, तुम्ही डाउनलोडही करा. पाचवा अध्याय बघा, सगळं आहे ह्यात. असं करून सगळे 21 अध्याय आहेत. हा 12वा अध्याय.
खूप छान अध्याय आहेत, सगळं आहे ह्यात, सगळं म्हणजे सगळं आहे. आता तुम्हाला मी स्तोत्रमध्ये जाऊन सगळं ओपन करून दाखवते. ॲडव्हर्टाईज आली आहे. तारक मंत्र बघा, हा आहे तारक मंत्र, पूर्ण तारक मंत्र आहे. खूप छान आहे, सगळं आहे. स्वामींचा तारक मंत्र, परत श्री स्वामी समर्थ स्तवन, पूर्ण स्तवन आहे. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र आहे हा बघा. ह्याचं परत ना श्री स्वामी समर्थष्टक, स्वामींची आरती हे पहा, पूर्ण आरती ह्यात आहे, पूर्ण बघा. स्वामींची आरती खूप छान आरती आहे. परत ना दोन आरती आहेत, हे पहिली होती, आता हे परत स्वामींचा माला, मंत्र, स्तोत्र सगळं सगळं ह्यात आहे. खूप छान ॲप आहे, सगळ्यांनी घ्या. हा ॲप खूप महत्त्वाचा ॲप आहे.